काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांच्या शिष्या वेणास्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित वेणापावली पूर्णविराम या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. दिलील खानच्या वाड्याभोवती एक श्लोक मोठ्याने म्हणूनही खान जागा होत नाही हे पाहून समर्थांनी पुन्हा मोठ्याने श्लोक म्हटला. समर्थाचिया सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. जयाची लीला वर्णिती लोक तिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. दिवाणजी, कोण बेवकूफ गलका करतो आहे? त्यास इकडे धरून आणा. श्लोक ऐकताच खानाने हुकूम सोडला. 7-8 शस्त्रधारी सैनिक समर्थांना पकडण्यासाठी त्यांच्या दिशेने धावले. समर्थ म्हणाले, थांबा, खानसाहेबांना भेटायला मी तुमच्याबरोबर येतो. उगीच धावपळ करू नका वा गांगरून जाऊ नका. समर्थांचे ते तेजस्वी वाक्य ऐकून शिपाई आश्चर्यमुग्ध झाले. समर्थ मध्ये व भोवताली सारे शिपाई होते. शिष्यमंडळी समर्थांच्या सूचनेवरून बाहेरच थांबली होती. त्यांच्या चेहऱ्यावर थोडी काळजीची छटा पसरली होती. तथापि समर्थांच्या सामर्थ्याची प्रत्येकास कल्पना होती. कशासाठी ऐसा कर्कश आवाज काढून ओरडता तुम्ही? काय हवे तुम्हास? रागाने दिलील खानने विचारले. तुमचे तुरुंगातील कीर्तनकार आमचे आप्त आहेती, त्यास घेऊन जाण्यास आम्ही आलो. एवढा तेजस्वी, धीरगंभीर, शांत व प्रभावी व्यक्तिमत्व असलेला पुरुष दिलीलखान प्रथमच पाहत होता. हा माणूस इतर साधूंपेक्षा काहीतरी निराळा असावा असे त्यास वाटू लागले. या कल्पनेने मनातून तो काहीसा अस्वस्थ झाला. तरीपण आपला हेका न सोडता तो म्हणाला, एका शर्तीवर सोडू आम्ही तुमचे आप्तास. मंजूर? मंजूर. तुमची जी शर्त असेल ती आम्ही मानू, समर्थ न डगमगता म्हणाले.
आम्हास रामाचे दर्शन घडवा, आम्ही तात्काळ त्यांसी सोडू. खान म्हणाला. मंद स्मित करीत समर्थ म्हणाले, किल्ल्याच्या बुरुजापल्याड रामराय आहेत. आपण मजसंगे आलात तर त्यांचे दर्शन अवश्यमेव घडेल. चला, येतो हम. खान असे म्हणाला व तात्काळ समर्थांच्या पाठोपाठ चालू लागला. ही मौज पाहण्यासाठी समस्त दरबारी मंडळी, समर्थांचे समस्त शिष्य हे सारेजण त्या दोघांबरोबर चालू लागले. पुढे समर्थ, मागे खान व त्या दोघांच्या मागे 50-50 दरबारी माणसांचा तांडा. अशी ही शोभायात्रा अखेर बुरुजापाशी पोचली. बुरुजाला 4-4 फुटांचे अंतरावर टेहळणी करण्यासाठी भोक होते. समर्थांचा चमत्कारांवरती विश्वास नव्हता, पण आज खान चमत्काराशिवाय वठणीवर येणार नाही व येथे केवळ शक्तिप्रयोगाची सोय नाही याची समर्थांना पूर्ण कल्पना होती, कारण तो सर्व आदिलशाही मुलूख होता. समयोप्रसंग जाणोन कार्य करणे हे तर समर्थांचे वैशिष्ट्य होते. बुरुजापाशी समर्थ थांबले, खान थांबला, सारे लोक थांबले, उद्धव थांबला, वेणा थांबली, सारे सारे थांबले. सर्वांच्या नजरा आता लागल्या होत्या त्या रामरायाच्या दर्शनाकडे. अन एकदम चमत्कार घडला. समर्थ हळूहळू लहान होऊ लागले. खान डोळे चोळू लागला. त्याचा त्याच्या डोळ्यावर विश्वास बसेना. काय घडते आहे त्यास काहीच कळेना. खानच काय, सारीच मंडळी स्तिमित झाली. एखाद्या मांजराचे पिल्लू असते एवढे सूक्ष्मरूप समर्थांनी धारण केले. त्या बुरुजाच्या भोकातून ते बाहेर पडले. खानासह सर्वजण बुरुजाजवळ धावले व पलीकडे डोकावून पाहू लागले तो समर्थ पुन्हा पूर्ववत मोठे होऊ लागले. ही काय जादू आहे ते खानास कळेना. आपल्याला दृष्टिभ्रम तर झाला नाही ना या कल्पनेने तो इतरांकडे पाहू लागला तो साऱ्यांच्या चेहऱ्यावर तोच भाव, तोच आशय. समर्थ पुन्हा पूर्ववत मोठे झाले अन म्हणाले, खानसाहेब, बुरुजाच्या भोकातून इकडे खाली या, रामराय तुमची वाट पाहत आहेत. समर्थांचे हे आव्हान खानास पेलवणारे नव्हते. आज आयुष्यात प्रथमच तो हा असला चमत्कार पाहत होता. तो पूर्ण ओशाळला होता. त्याचा चेहरामोहरा पार बदलून गेला होता. त्याचे गर्वाचे घर खाली झाले होते. त्याच्या मुखातून शब्दच फुटेनात. तेवढ्यात पुन्हा आवाज, खानसाहेब, लवकर या, रामराय तुमची वाट पाहत आहेत. महाराज, मला क्षमा करा, माझी चूक झाली. मी आपणास संपूर्ण शरण आहे. दिलेरखानाच्या मुखातून हे शब्द बाहेर पडलेले पाहून त्याचे सारे नोकर आश्चर्यचकित झाले. उद्धटपणा अन अरेरावी वृत्ती त्याच्या नसानसात भिनली होती. तो जेव्हा जेव्हा बोलत होता तेव्हा तेव्हा एकतर हुकूम सोडीत होता किंवा कुणावरती आग पाखडीत होता. आज त्याची गोगलगाय झालेली पाहून अवघा सेवकवर्ग स्तिमित झाला.
बहुगर्व बहुत ताठा असलेला खान शरणागतीची भाषा बोलत होता. समर्थ बुरुज चढून अलीकडे येताच खानाने समर्थांच्या चरणावर डोके ठेवले व तो समर्थांची क्षमा मागू लागला. महाराज, आपण माझी आखे खुली केली. आजवर मी अनेकांना छळले, खुदाची मंदिरे फोडली, साधू संन्याशांची टर उडवली, बहुत छळना केली. आपुले करम नजरेने माझी आखे खुलून गेली. आता या उपर ऐसा अपराध होणार नाही, असे म्हणून खान रडू लागला. समर्थांनी खानास उठवून अक्षरशः मिठी मारली व समर्थ म्हणाले, झाले ते झाले, जणू काही जाहलेच नाही ऐसे समजावे. मागील अपराध मनी आणून चित्ती झुरो नये. भूतकाळ अल्लावर सोपवून द्या. वर्तमानकाळ व भविष्यकाळ तुमचे हाती आहे, तेव्हा नीट वागा. महाराज, मला हिंदू धर्माची दीक्षा द्या, खान म्हणाला. असो. साधकहो, शरणागत झालेल्या दिलेर खानाने समर्थांना मला हिंदू धर्माची दीक्षा द्या असे म्हटले. त्यावर समर्थांनी त्यांना काय उपदेश केला हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.